पालकमंत्र्यांच्या हस्ते डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांचा उल्लेखनीय कार्याबद्दल विशेष सन्मान. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते 108 रुग्णवाहिका सांगलीचे जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांचा स्वातंत्र्य दिनानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 24 रुग्णवाहिका असून आजपर्यंत 3,25,000पेक्षा जास्त रुग्णांना मोफत आरोग्यसेवा उपलब्ध करून दिली गेली आहे. यामध्ये प्रशिक्षित डॉक्टर्स व पायलट हे अहोरात्र काम करत असतात. त्यांच्या या कार्यामुळे आजपर्यंत लाखो रुग्णांचे जीव वाचण्यास मदत झाली आहे. कोणत्याही अतिदक्षता असणाऱ्या प्रसंगाच्या वेळी लोकांकडून 108 रुग्णवाहिकेला फोन केला जातो व 108 रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचून रुग्णांना तातडीने ट्रीटमेंट देत हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. जनसमुदायाकडून वेळोवेळी 108 रुग्णवाहिकेचं कौतुक होत असतं, पण यावेळी पालकमंत्री यांच्या हस्ते जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटोळे यांचा विशेष सत्कार झाल्यामुळे त्यांच्या कामाला अजून चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळेल.